काही शंका असण्याचं कारण नाही, पण परिस्थितीनुसार त्यांच्या आणि माझ्या वयात जो काही फरक आहे त्यामुळं मला एका जागेवर बसवत नाही, त्यामुळे मी देखील लोकात जातो. आणि कमी वयात सभापती झाल्यामुळं महाराष्ट्रालाही सभापती बघायला मिळायला लागला. आणि खरं तर हे सभापती बिनविरोध झाला साहेब, बिनविरोध तर झालोच झालो, पण मी एक मताने सभापती झालो आहे. विधान परिषदेच्या इतिहासामध्ये बिनविरोध झाले अनेक सभापती, पण एक मताने सभापती झाला. 100 वर्षाचा विधान परिषदेचा इतिहास आहे काउन्सिलचा, त्यामध्ये पहिला मी एक मताने झालेला सभापती आहे. त्यामुळे त्याची गरिमा मोठी आहे, नाव मोठं आहे. साहेबांनी सांगितलं साहेबांचा अनुभव मोठा आहे, कारण साहेबांची सुरुवातच विधान परिषदेपासून झाली आणि चारही सभागृहाचा अनुभव आहे. विधान परिषद आहे, विधानसभा आहे, लोकसभा आहे, त्याच्यानंतर आता राज्यसभा आहे. त्यामुळे चारही सभागृहाचा अभ्यास असलेले साहेब आहेत. मला सुद्धा वाटत होतं की आपण नेमकं आता या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कोणत्या पद्धतीनं पुढे गेलं पाहिजे. आणि निश्चितच साहेब तुम्ही म्हणता तशी कसरत जोरात आहे. ज्येष्ठांचं, विद्वानांचं, अप्पर हाऊस, वरिष्ठ हाऊस अशी सगळी बिरुदं लागलेलं हे सभागृह आहे. आणि या सभागृह चालवण्याची म्हणजे मोठी कसरत आहे. म्हणून ही सभागृह चालवत असताना माझ्यावरती तिसऱ्याच आठवड्यामध्ये अविश्वास देखील आला.
पण तिसऱ्या आठवड्यात जरी अविश्वास आला तरी ज्यांनी अविश्वास आणला त्यांना लक्षात आलं राम शिंदे इम्पार्शियल आहे, सत्ताधारी असो का विपक्ष असो दोघांनाही चांगलं सांभाळतो, म्हणून त्यांनी चौथ्या आठवड्यात आणलेला अविश्वास माघारी देखील घेतला. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपण जे म्हणलात की वरिष्ठ सभागृह ते काही साधं सुद्धा दिसतंय तसं नाही आहे, त्याचा अनुभव साहेब मला पहिल्याच अधिवेशनात आला. त्यामुळे निश्चित स्वरूपामध्ये हे काम करत असताना आपल्याला अनेक कामं देखील करायची. साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आणि सर्वच आमदारांनी देखील सांगितल्याप्रमाणे विधान परिषदेचा अध्यक्ष असो की विधानसभेचा अध्यक्ष असो, कॉन्स्टिट्युशनल हे पद आहे. त्यामुळे या पदाकडून दोन्ही बाजूच्या सत्ताधारी आणि विरोधी पक्षाच्या लोकांना अपेक्षा असतात, त्या अपेक्षा सुटल्याही पाहिजेत. त्या अपेक्षा म्हणजे आपल्या भागातील जनतेच्या प्रती असलेली त्यांची भावना आणि ते प्रश्न सभागृहात मांडल्याच्या नंतर त्यांना वाव मिळाला पाहिजे, प्रश्न सुटले पाहिजे, सरकारने सकारात्मक भूमिकेतून त्यांचा प्रश्नाला उत्तर दिलं पाहिजे. आणि जर उत्तर दिलं नाही तर अध्यक्ष आणि सभापतीचं कर्तव्य ठरतं, योग्य आणि चांगल्या पद्धतीचा प्रश्न आहे तळमळीने मांडला तर त्याच्यामध्ये इंटरव्हिन करून त्यांना प्रश्नाला सरकारला भाग पाडावं लागतं की याचं बरोबर आहे, याच्या प्रश्नाला न्याय देण्याची आवश्यकता आहे, आपण सकारात्मक उत्तर द्या, नाहीतर सभागृहामध्ये बैठक बोलून त्याच्या संदर्भामध्ये आम्ही निर्णय करू. पण बाब मोठी आहे, पदही मोठं आहे, पण पदाच्या निश्चित स्वरूपामध्ये पदाला न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये शेवटी आपण ज्या पद्धतीने सांगितलं की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाचं संविधान लिहिलं, उद्या त्यांची जयंती होत असताना आपल्याला दिसते आहे मोठ्या जल्लोषामध्ये महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्ये ही जयंती होती आहे. आणि साहजिकच ही जयंती होत असताना तुम्हाला आम्हाला सर्वांना अभिमान आहे. पण हा आढावा घेत असताना या स्वातंत्र्य उत्तर कालखंडामध्ये कॉन्स्टिट्युशनल हे पद मिळण्याचा समाजाला महाराष्ट्रातच नव्हे साहेब तर देशात पहिल्यांदा संधी आहे. त्यामुळे उत्स्फूर्त स्वरूपामध्ये लोक सत्कारही करतात. शेवटी हे काम करत असताना, न्याय देत असताना ही भूमिका झाली पाहिजे. आणि म्हणून मी पहिल्यांदा कर्जत जामखेडमधून निवडून आलो. दुसऱ्यांदा निवडून आल्याच्या नंतर मंत्री झालो आणि मंत्री झाल्याच्या नंतर आपली मागणी होती की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची आपण आता त्रिशताब्दी जन्मवर्ष साजरे करतोय. आपण 2017 मध्ये शासनाच्या वतीने जयंती साजरी झाली पाहिजे ही मागणी होती. ते मी मंत्री असताना आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना ती आपण मान्य केली. आता शासनाच्या वतीने जयंती होते आहे. अनेक दिवसाचा प्रलंबित प्रश्न होता, सोलापूर विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव द्यावं, ते देखील आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव दिलं, त्याची अंमलबजावणी केली. त्याचबरोबर मुंबईमध्ये देखील एका कॅन्सर हॉस्पिटलला नाव द्यायची मुंबई महापालिकेने ठराव देऊन देखील तो प्रलंबित होता आणि तो देखील आपण गेल्या एकनाथ शिंदे साहेबांच्या कालखंडामध्ये त्या ठरावाची कार्यपूर्ती केली आणि कॅन्सर हॉस्पिटलला नाव देण्याचं काम केलं. आपण ज्यावेळेस अटल सेतूवरून जातो त्यावेळेस समोरच जी मोठी बिल्डिंग दिसती ती पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर कॅन्सर हॉस्पिटल आहे असं त्याचं नामकरण झालेलं आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये निश्चित स्वरूपामध्ये काम करत असताना आता त्रिशताब्दी जन्मवर्ष आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं जन्मगाव हे आता अहिल्यानगरमध्ये येतं, त्याचं नामकरण देखील झालं. जसं उस्मानाबादचं धाराशिव, औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर झालं, त्यानंतर हे अनेक वर्ष प्रलंबित असलेलं नामकरण, कारण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं एवढं मोठं काम आहे, 16 महिन्यामध्ये घोषणा झाल्याच्या नंतर अंमलबजावणी झाली आणि अहमदनगरचं अहिल्यानगर झालं. आणि अशा अनेक प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण काम केलं. आनंदकुमार पाटील साहेब सांगितलं, माननीय चव्हाण साहेबांनी देखील सांगितलं, वडकुते साहेबांनी देखील सांगितलं, समाजाचे अनेक प्रलंबित प्रश्न आहेत. प्रश्न आरक्षणाचा आहे.